आज भारतासारख्या कृषीप्रधान देशात बघा शेतकऱ्याची काय अवस्था आहे. मी 2 एकर क्षेत्रात कांदा लागवड केली होती. त्याला मला जवळजवळ 35 ते 40 हजार रुपये खर्च आला. लागवडीचा खर्च, रासायनिक खतं, फवारणी करून मला 35 ते 40 हजार रुपये खर्च आला. आणि आज माझा माल तयार असूनसुद्धा मला तो काढून मार्केटला घेऊन जाता येत नाही, कारण मार्केटमध्ये कांद्याला 3 ते 4 रुपये भाव आहे. माझा कांदा काढून मी जर मार्केटला घेऊन गेलो तर मला अजून वरून पैसे टाकावे लागणार आहेत या भावामुळे. आज मार्केटमध्ये कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही, मकाला भाव नाही. शेतकऱ्याने जीवन जगावं तर कसं जगावं?